नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी सुवर्णा मगर आपल्या सर्वांचं Spardhabhyas या यूट्यूब चॅनलवरती स्वागत करते. विद्यार्थी मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण पंधरा आणि सोळा फेब्रुवारी या दोन दिवसाचे करंट अफेअर्स अभ्यासणार आहोत. चला तर मग आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. तर विद्यार्थी मित्रांनो, आपण चालू घडामोडी दोन हजार पंचवीस अंतर्गत जानेवारी महिन्याचे मंथली वन लाईनर हे बुक काढलेले आहे. Spardhabhyas दोन हजार पंचवीस अंक पहिला असे याचे नाव असणार आहे. तर या बुकमध्ये आपण जानेवारी महिन्यातील सर्व करंट अफेअर्स वन लाईनरमध्ये म्हणजेच I B P S आणि टी सी एस पॅटर्ननुसार घेतलेले आहेत. यामध्ये चारशे प्रश्नांचा समावेश करण्यात आलेला आहे. तसेच बुकच्या शेवटी पन्नास प्रश्न हे टेस्ट सिरीजमध्ये देण्यात आलेले आहेत. तर येणाऱ्या सर्व स्पर्धा परीक्षांच्या दृष्टीने हा पुस्तक खूप महत्त्वाचे असणार आहे. तर या पुस्तकाचा नक्की लाभ घ्या. हे पुस्तक मार्केटमध्ये उपलब्ध आहे. चला तर मग आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. फर्स्ट क्वेश्चन आहे, संयुक्त लष्करी सराव सायक्लोन दोन हजार पंचवीस भारत आणि कोणत्या देशादरम्यान आयोजित करण्यात आला आहे? या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन, इजिप्त. भारत आणि इजिप्त यांच्यातील संयुक्त लष्करी सराव सायक्लोन दोन हजार पंचवीस राजस्थानमधील महाजन फील्ड फायरिंग रेंज येथे सुरू झाला आहे. दोन हजार पंचवीस मधील ही तिसरी आवृत्ती आहे. कालावधी आहे दहा ते तेवीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीस दरम्यान. याचे उद्दिष्ट आहे दहशतवाद विरोधी टोही आणि विशेष सैन्याच्या कौशल्यांवर लक्ष केंद्रित करून संरक्षण सहकार्य वाढवणे. या सरावाची पहिली आवृत्ती भारतात दोन हजार तेवीसमध्ये आयोजित करण्यात आलेली होती. दोन हजार चोवीसमध्ये याचे आयोजन इजिप्तमध्ये करण्यात आले. सायक्लोन हा जो स लष्करी सराव आहे हा वार्षिक लष्करी सराव आहे. हा एक वर्ष भारतामध्ये तर दुसऱ्या वर्षी इजिप्तमध्ये असं एकाड एक आयोजन केले जाते. तर दोन हजार पंचवीसमध्ये याचे आयोजन भारतातील राजस्थानमधील महाजन फील्ड फायरिंग या ठिकाणी करण्यात आलेले आहे. आणि आवृत्ती किती आहे बघा, दोन हजार पंचवीसची ही तिसरी आवृत्ती आहे. कालावधी आहे दहा ते तेवीस फेब्रुवारी. नेक्स्ट आहे, सेबीने अलीकडेच कोणते नवीन डिजिटल प्लॅटफॉर्म लॉन्च केले आहे? तर याचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक एक, मित्र. फेब्रुवारी दोन हजार पंचवीसमध्ये Securities and Exchange Board of India म्हणजेच सेबीने Mutual Fund Investment Tracing and Retrieval Assistant म्हणजेच मित्र नावाचा एक नवीन डिजिटल फॉर्म लॉन्च केलेला आहे. तर हे बघा, नाव काय आहे या डिजिटल प्लॅटफॉर्मचे, तर Mutual Fund Investment Tracing and Retrieval Assistant म्हणजेच मित्र. याचा उद्देश गुंतवणूकदारांना निष्क्रिय किंवा दावा न केलेले म्युच्युअल फंड फोलिओ शोधण्यात आणि पुनर्प्राप्त करण्यात मदत करणे हे आहे. हे प्लॅटफॉर्म संगणक ॲज मॅनेजमेंट सर्व्हिसेस लिमिटेड आणि केफिन टेक्नॉलॉजीज लिमिटेडद्वारे व्यवस्थापित केले जाते. तर फेब्रुवारी दोन हजार पंचवीसमध्ये सेबीने मित्र हा नवीन डिजिटल प्लॅटफॉर्म लॉन्च केलेला आहे. नेक्स्ट आहे, ब्लूमबर्गच्या आशियातील सर्वात श्रीमंत कुटुंबाच्या यादीत कोण अव्वल स्थानावर आहे? तर याचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन, अंबानी कुटुंब.
फेब्रुवारी दोन हजार पंचवीसमध्ये जारी करण्यात आलेल्या ब्लूमबर्गच्या आशियातील सर्वात श्रीमंत वीस कुटुंबांच्या यादीत अंबानी कुटुंब अव्वल स्थानावर आहे. ब्लूमबर्गच्या आशियातील सर्वात श्रीमंत कुटुंबाच्या यादीत मुकेश अंबानी यांचे कुटुंब नव्वद पॉईंट पाच अब्ज डॉलर्सच्या संपत्तीसह अव्वल स्थानावर आहे. भारतातील सर्वात मोठ्या व्यावसायिक गटांपैकी एक असलेल्या रिलायन्स इंडस्ट्रीजचे ते नेतृत्व करतात. थायलंडमधील चेरावनोट कुटुंब हे बेचाळीस पॉईंट सहा अब्ज डॉलर्सच्या संपत्तीसह दुसऱ्या क्रमांकावर आहे. तर या वीस कुटुंबांच्या यादीमध्ये किंवा टॉप वीस कुटुंबांच्या यादीमध्ये भारतातील सहा कुटुंबांचा समावेश आहे. नेक्स्ट आहे, भ्रष्टाचार धारणा निर्देशांक दोन हजार चोवीसमध्ये भारताचा क्रमांक कितवा आहे? तर याची योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन, शहाण्णववा. ट्रान्सपरन्सी इंटरनॅशनल जर्मनीद्वारे भ्रष्टाचार धारणा निर्देशांक जारी केला जातो. हा निर्देशांक देशातील भ्रष्टाचाराची स्थिती व्यक्त करतो. दोन हजार चोवीसमध्ये एकशे ऐंशी देशांमध्ये भारत शहाऐंशी शहाण्णव्या क्रमांकावर आहे. बघा, भारताचा क्रमांक किती आहे? तर एकशे ऐंशी देशांच्या यादीमध्ये भारत शहाण्णव्या क्रमांकावर आहे. तर दोन हजार तेवीसमध्ये भारताचा त्र्याण्णवा क्रमांक होता. डेन्मार्कने सलग सातव्यांदा या निर्देशांकात अव्वल स्थान पटकावले आणि सर्वात कमी भ्रष्ट देश मानले गेलेले आहे. दक्षिण सुदान सर्वात खालच्या क्रमांकावर आहे, म्हणजे सर्वात भ्रष्ट देश आहे. सर्वात कमी भ्रष्टाचारी देश कोणते आहेत बघा, पहिल्या क्रमांकावरती आहे डेन्मार्क, दुसरा आहे फिनलँड आणि तिसरा आहे सिंगापूर. तर सर्वाधिक भ्रष्ट देश कोणते आहेत? तर दक्षिण सुदान, त्याच्यानंतर सोमालिया आणि व्हेनेझुएला. तर बघा, भ्रष्टाचार धारणा निर्देशांक दोन हजार चोवीसमध्ये भारताचा क्रमांक शहाण्णवा राहिलेला आहे. नेक्स्ट आहे, भारतातील पहिली स्वयंचलित जैववैद्यकीय कचरा प्रक्रिया प्रकल्प सृजनम कोठे सुरू करण्यात आला आहे? तर याचे उत्तर आहे पर्याय क्रमांक एक, नवी दिल्ली. फेब्रुवारी दोन हजार पंचवीसमध्ये डॉक्टर जितेंद्र सिंग यांनी भारतातील पहिल्या स्वयंचलित जैववैद्यकीय कचरा प्रक्रिया प्रकल्पाचे म्हणजे सृजनमचे एम्स नवी दिल्ली येथे उद्घाटन केले. या प्रकल्पाचे नाव काय आहे बघा, सृजनम. आणि याचे उद्घाटन कुठे केलेले आहे? तर नवी दिल्ली या ठिकाणी करण्यात आलेले आहे. हे तिरुवनंतपुरम येथील National Institute of Interdisciplinary Science and टेक्नॉलॉजीने विकसित केले आहे. ही पहिली स्वदेशी स्वयंचलित जैववैद्यकीय कचरा प्रक्रिया रिंग आहे. सृजनमद्वारे रक्त, मूत्र, थुंकी आणि प्रयोगशाळेतील कचरा निर्जंतुक करण्यासाठी हे डिझाईन केलेले आहे. नेक्स्ट आहे, मॅथ्यू ब्रिट्झके हा कोणत्या देशाचा क्रिकेटपटू आहे जो आपल्या पहिल्या एकदिवसीय सामन्यात एकशे पन्नास प्लस धावा करणारा पहिला फलंदाज बनला आहे? तर याचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन, दक्षिण आफ्रिका. दक्षिण आफ्रिकेचा फलंदाज मॅथ्यू ब्रेट्झके हा पहिल्या एकदिवसीय सामन्यात दीडशे धावा करणारा पहिला फलंदाज ठरला आहे. त्याने न्यूझीलंड विरुद्ध एकशे अठ्ठेचाळीस चेंडूत एकशे पन्नास धावा केल्या होत्या. त्याने एकशे अठ्ठेचाळीस चेंडूत अकरा चौकार आणि पाच षटकारांसह एकशे पन्नास धावा करत हा पराक्रम करणारा जगातील पहिला खेळाडू ठरलेला आहे.
नेक्स्ट आहे, भारतातील पहिले कायमस्वरूपी कुंभ शहर कोठे बांधले जाईल? तर याचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन, उज्जैन. भारतातील पहिले कायमस्वरूपी कुंभ शहर मध्य प्रदेशातील उज्जैन येथे बांधले जाणार आहे. हे उज्जैन विकास प्राधिकरण बांधणार आहे. यासाठी सुमारे दोन हजार कोटी रुपये खर्च अपेक्षित आहे. सिंहस्थ कुंभमेळा दोन हजार अठ्ठावीसचे आयोजन मध्य प्रदेशातील उज्जैन येथे होणार आहे. नेक्स्ट आहे, चेन्नई ओपन दोन हजार पंचवीस टेनिसमध्ये पुरुष एकेरीचे विजेतेपद कोणी जिंकले आहे? तर याचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन, किरियन जॅकवेट. फ्रान्सच्या किरियन जॅकवेटने स्वीडनच्या एलियास यमरचा पराभव करून दोन हजार पंचवीस चेन्नई ओपन टेनिस स्पर्धेतील पुरुष एकेरीचे विजेतेपद पटकावले आहे. त्याचे हे पहिले एटीपी विजेतेपद आहे. दोन हजार पंचवीसचे चेन्नई ओपन टेनिस दुहेरीचे विजेतेपद शिंतारो मोचिझुकी आणि कायटो उएसुंगी या जपानी जोडीने जिंकले आहे. दोन हजार पंचवीस चेन्नई ओपन टेनिस स्पर्धा ही एटीपी हंड्रेड चॅलेंजर स्पर्धा आहे. ते हे तीन ते नऊ फेब्रुवारी दोन हजार पंचवीस दरम्यान तमिळनाडूच्या मुग मुगंबक्कम येथे आयोजित करण्यात आले होते. नेक्स्ट आहे, अलीकडेच पोलाद मंत्रालयाचे संचालक कोण झाले आहेत? तर याचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक एक, मैमून आलम. फेब्रुवारी दोन हजार पंचवीसमध्ये मैमून आलम यांची केंद्रीय कर्मचारी योजनेअंतर्गत पोलाद मंत्रालयात संचालक म्हणून नियुक्ती करण्यात आली आहे. महसूल विभागाच्या शिफारशीनुसार भारत सरकारने त्यांच्या नियुक्तीला मान्यता दिली आहे. पुढील पाच वर्षांसाठी त्यांची नियुक्ती करण्यात आलेली आहे. ते दोन हजार सातच्या बॅचचे I R S अधिकारी आहेत. ते स्टील मंत्रालयात संचालक म्हणून प्रमुख धोरणात्मक निर्णयांवर देखरेख करतील आणि भारताच्या स्टील क्षेत्रासाठी धोरणात्मक नियोजनात योगदानही देतील. नेक्स्ट आहे, हिंदुस्तान एरोनॉटिक्स लिमिटेड म्हणजेच एच ए एलने H J T thirty six jet ट्रेनरचे नाव काय बदलले आहे किंवा नवीन नाव काय केलेले आहे? तर बघा, याचे एक उत्तर आहे पर्याय क्रमांक एक, यशस. काय नाव असणार आहे? तर यशस. हिंदुस्तान एरोनॉटिक्स लिमिटेडने H J T thirty six jet ट्रेनरचे नाव बदलून यशस असे केलेले आहे. हे जे विमान आहे हे विमान प्रशिक्षणासाठी वापरले जाते. नेक्स्ट आहे, अलीकडेच कोणता सराव भारतीय लष्कर आणि भारतीय हवाई दलाने संयुक्तपणे आयोजित केला आहे? तर याचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक चार, विंड रायडर्स. फेब्रुवारी दोन हजार पंचवीसमध्ये भारतीय लष्कर आणि भारतीय वायुसेनेने भारतीय लष्कराच्या पूर्व कमान क्षेत्रात विंड रायडर्स नावाचा प्रशिक्षण सराव आयोजित केला आहे. भारतीय लष्कराच्या पूर्व कमांडचे मुख्यालय फोर्ट विलियम म्हणजेच आता जे नवीन नाव विजयदुर्ग कोलकाता येथे आहे. तर बघा, आपण पाहिलेले आहे की फोर्ट विलियमचे नवीन नाव काय आहे? तर विजयदुर्ग. तर विजयदुर्ग कोलकाता येथे याचे आयोजन करण्यात आलेले आहे. मुख्य वैशिष्ट्य आहे, पूर्व थिएटरमध्ये प्रथमच हवाई प्रशिक्षणासाठी चिनूक हेलिकॉप्टरचा वापर करण्यात आला आहे. उद्दिष्ट आहे हवाई प्रतिबंध, जलद तैनाती आणि आंतरसेवा समन्वय वाढवणे. या सरावादरम्यान लष्कर प्रमुख जनरल उपेंद्र द्विवेदी आणि हवाई दल प्रमुख air chief marshal Amarpreet Singh यांनी पहिल्यांदाच एल सी ए तेजसमध्ये एकत्र उड्डाण केलेले आहे.
नेक्स्ट आहे, अडतीसाव्या राष्ट्रीय खेळ दोन हजार पंचवीसमध्ये बॉक्सर लोवलीना बोर्गोहेनने कोणते पदक जिंकले आहे? तर याचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक एक, सुवर्ण पदक. भारतीय बॉक्सर लोवलीना बोर्गोहेनने अडतीसाव्या राष्ट्रीय क्रीडा स्पर्धेत महिलांच्या पंच्याहत्तर किलो वजनी गटात सुवर्णपदक जिंकलेले आहे. बघा, किती वजनी गटात? तर पंच्याहत्तर किलो वजनी गटात हे सुवर्णपदक जिंकलेले आहे. W T A Mumbai open दोन हजार पंचवीसचे विजेतेपद कोणी पटकावले आहे? तर या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक एक, जिल टिचमन. स्वित्झर्लंडच्या दिल जिल टेचमनने थायलंडच्या मन मननचाया सावंगकावचा पराभव करून W T A Mumbai open दोन हजार पंचवीसचे विजेतेपद पटकावले आहे. दुहेरीमध्ये एलेना प्रिडांकिना आणि अमिना अशंबा या रशियन जोडीने अंतिम फेरीत भारताच्या प्रार्थना थोंबरे आणि तिची डच जोडीदार एरियन हार्टोना याचा पराभव यांचा पराभव केलेला आहे. भारतात होणारी एकमेव डब्ल्यू टी ए स्पर्धा आहे ही. हे पहिल्यांदा दोन हजार सतरामध्ये आयोजित करण्यात आले होते. दोन हजार पंचवीस ही मुंबई ओपनची चौथी आवृत्ती होती. मुंबई ओपन हे हार्ड कोर्टवर खेळले जाते. नेक्स्ट आहे, अलीकडेच अवयवदान करा जीव वाचवा मोहीम कोणी सुरू केली? तर याची योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन, I C C. आंतरराष्ट्रीय क्रिकेट परिषद म्हणजेच I C सीने बारा फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी अहमदाबाद येथे भारत आणि इंग्लंड यांच्यातील तिसरे वनडे दरम्यान अवयवदान करा जीव वाचवा जनजागृती मोहीम सुरू केलेली आहे. I C C प्रमुख जय शहा यांनी या उपक्रमाची घोषणा केली आहे. मोहीम सामाजिक बदलाला प्रेरणा देण्यासाठी खेळाच्या भूमिकेवर भर देते. तसेच ही मोहीम लोकांना अवयवदान करण्यासही प्रोत्साहित करते. नेक्स्ट आहे, अमेरिकेचे अध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांनी कोणता दिवस अमेरिकेचा गल्फ डे म्हणून घोषित केलेला आहे? म्हणजेच अमेरिकेचा आखाती दिवस म्हणून घोषित केलेला आहे. तर याचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक एक, नऊ फेब्रुवारी. डोनाल्ड ट्रम्प यांनी नऊ फेब्रुवारीला अमेरिकेचा आखाती दिवस म्हणून मान्यता देणाऱ्या घोषणेवर स्वाक्षरी केलेली आहे. यू एस कोस्ट गार्डने मेक्सिकोच्या आखाताऐवजी अमेरिकेच्या आखात असा शब्दप्रयोग सुरू केला आहे. मेक्सिकोचे आखात उत्तर अमेरिकेच्या आग्नेय किनाऱ्यावर आहे. हे कॅरेबियन समुद्राच्या पश्चिमेला आहे. नेक्स्ट आहे, कोणत्या देशाचे संस्थापक सॅम नुजोमा यांचे निधन झाले? तर याचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक चार, नामिबिया. नामिबियाचे पहिले राष्ट्रपती आणि स्वातंत्र्याचे नेते सॅम नुजोमा यांचे फेब्रुवारी दोन हजार पंचवीसमध्ये वयाच्या पंच्याण्णव्या वर्षी निधन झाले. त्यांना नामिबियाचे राष्ट्रपिता म्हणून ओळखले जाते. नुजोमा यांनी एकोणीसशे नव्वद ते दोन हजार पाच पर्यंत तीन वेळा राष्ट्राध्यक्ष म्हणून काम केले होते. नेक्स्ट आहे, लीड ग्रीन बिल्डिंग सर्टिफिकेशन रँकिंगमध्ये भारताचा क्रमांक काय आहे? तर याचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन, तिसरा. लीड ग्रीन बिल्डिंग सर्टिफिकेशन रँकिंगमध्ये भारताचा क्रमांक तिसरा आहे. तर LEED green building certification ranking हे यू एस ग्रीन बिल्डिंग काउन्सिलद्वारे जारी केले जाते. हे रँकिंग इमारतींच्या पर्यावरणीय कामगिरीचे मूल्यांकन करते. दोन हजार चोवीसपर्यंत भारतात तीनशे सत्तर प्रकल्पांना लीड प्रमाणपत्र मिळाले होते. देशभरातील एकूण आठ पॉईंट पन्नास दशलक्ष चौरस मीटर क्षेत्रफळ असलेल्या तीनशे सत्तर प्रकल्पांना लीड प्रमाणपत्र मिळाल्यामुळे भारताचे स्थान मिळालेले आहे. कितवे स्थान मिळालेले आहे? तर भारताला तिसरे स्थान मिळालेले आहे.
यामध्ये इमारती आणि खुल्या जागा दोन्हींचा समावेश आहे. दोन हजार चोवीसच्या टॉप टेन रँकिंगमध्ये चीनने पंचवीस दशलक्षहून अधिक जी एस एम प्रमाणित सह अव्वल स्थान पटकावले आहे. त्यानंतर कॅनडा एक कोटी जी एस एम सह दुसऱ्या स्थानावर आहे. नेक्स्ट आहे golden peacock C S R पुरस्कार दोन हजार चोवीस कोणी जिंकला आहे? तर याची योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक चार, Coal India Limited. Coal India लिमिटेडला मुंबई येथे आयोजित एकोणीसाव्या आंतरराष्ट्रीय सी एस आर परिषदेत golden peacock C S R पुरस्कार दोन हजार चोवीस प्रदान करण्यात आला. सी I L म्हणजेच कोल इंडिया लिमिटेडने आरोग्यसेवा, स्वच्छता, शिक्षण आणि उपजीविका यावर लक्ष केंद्रित करून सी एस आरसाठी पाचशे बहात्तर कोटींची तरतूद दिलेली आहे. नेक्स्ट आहे, कोणत्या राज्यात थाईपुसम उत्सव साजरा केला जात आहे? तर याची योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक एक, तमिळनाडू. थाईपुसम हा मुख्यतः तमिळनाडूमध्ये साजरा केला जाणारा सण आहे. भगवान शिव आणि देवी पार्वतीचा मुलगा भगवान कार्तिकेय यांच्या तमिळ भक्तांद्वारे हा उत्सव साजरा केला जातो. भारत, मलेशिया, इंडोनेशिया, श्रीलंका आणि जगातील इतर अनेक देशांमध्ये हा सण मोठ्या उत्साहात साजरा केला जातो. तर बघा, भगवान कार्तिकेय यांनाच काय म्हणतात? तर लॉर्ड मुरुगन. नेक्स्ट आहे, भारत सरकारने कोणत्या वर्षापर्यंत लिम्फॅटिक फायलेरियासिस पासून मुक्त होण्याचे लक्ष ठेवले आहे? तर याची योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक एक, दोन हजार सत्तावीस. केंद्रीय आरोग्य आणि कुटुंब कल्याण मंत्री जगत प्रकाश नड्डा यांनी केंद्र सरकारचे उद्दिष्ट दोन हजार सत्तावीस पर्यंत देशातील लिम्फॅटिक फिलेर फिलेरियासिस रोगाचे उच्चाटन करण्याचे आहे हे घोषित केलेले आहे. लिम्फॅटिक फिलेरियासिसला सामान्यतः हत्ती रोग किंवा एलिफेंटियासिस म्हणून ओळखले जाते. हा रोग नेमाटोड म्हणजेच राऊंड वर्ममुळे होतो. नेमेटोड संक्रमित डासांच्या चाव्याद्वारे हा पसरतो. या रोगामुळे शरीर विकृत होऊन अपंग बनते. नेक्स्ट आहे, केंद्रीय मंत्रिमंडळाने राष्ट्रीय सफाई कर्मचारी आयोगाचा कार्यकाळ कधीपर्यंत वाढवण्याचा निर्णय घेतला आहे? तर याची योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन, दोन हजार अठ्ठावीस पर्यंत. केंद्रीय मंत्रिमंडळाने राष्ट्रीय सफाई कर्मचारी आयोगाचा कार्यकाळ दोन हजार अठ्ठावीस पर्यंत वाढवण्याचा निर्णय घेतला आहे. राष्ट्रीय सफाई कर्मचारी आयोगाचा कार्यकाळ एकतीस मार्च दोन हजार अठ्ठावीस पर्यंत म्हणजेच पुढील तीन वर्षांसाठी वाढवण्यात आलेला आहे. त्याचा कार्यकाळ एकतीस मार्च दोन हजार पंचवीस रोजी संपत होता. या विस्ताराचा आर्थिक भार अंदाजे पन्नास पॉईंट एक्क्याण्णव कोटी असणार आहे. राष्ट्रीय सफाई कर्मचारी आयोग हाताने मैला साफ करणारे कामगार म्हणून रोजगार प्रतिबंध आणि त्यांचे पुनर्वसन कायदा दोन हजार तेरा याच्या अंमलबजावणीवर देखरेख ठेवण्यासाठी जबाबदार आहे. नेक्स्ट आहे, अयोध्या राम मंदिराचे मुख्य पुजारी कोण होते ज्यांचे निधन झाले आहे? तर याचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक एक, सत्येंद्र दास. अयोध्येतील श्री राम जन्मभूमी मंदिराचे मुख्य पुजारी आचार्य सत्येंद्र दास यांचे बारा फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी वयाच्या पंच्याऐंशीव्या वर्षी निधन झाले. एक मार्च एकोणीसशे ब्याण्णव रोजी सत्येंद्र दास यांची राम मंदिराचे मुख्य पुजारी म्हणून नियुक्ती करण्यात आलेली होती.
नेक्स्ट आहे क्लॉस योहानिस हे कोणत्या देशाचे राष्ट्राध्यक्ष होते ज्यांनी आपल्या पदाचा राजीनामा दिला आहे? तर याचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन, रोमानिया. रोमानियाचे राष्ट्राध्यक्ष क्लॉस योहानिस यांनी आपल्या पदाचा राजीनामा दिलेला आहे. तर ते दोन हजार चौदामध्ये अध्यक्ष झालेले होते. त्यांनी दोन वेळा पाच वर्षांचा कार्यकाळ पूर्ण केला आहे. नेक्स्ट आहे ए I action समिटमध्ये सहभागी होण्यासाठी पंतप्रधान मोदी यांनी कोणत्या देशाला भेट दिली? तर याचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक एक, फ्रान्स. पी एम मोदी यांनी दहा आणि अकरा फेब्रुवारी रोजी ए I action summit दोन हजार पंचवीसमध्ये भाग घेण्यासाठी फ्रान्सला गेले होते. पंतप्रधान मोदी या परिषदेचे सहअध्यक्ष झाले. जागतिक ए आय धोरणांना आकार देण्याचा या कार्यक्रमाचा उद्देश आहे. नेक्स्ट आहे राष्ट्रीय उत्पादकता दिवस कधी साजरा केला जातो? तर याचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक एक, बारा फेब्रुवारी. राष्ट्रीय उत्पादकता दिवस दरवर्षी बारा फेब्रुवारी रोजी साजरा केला जातो. हा दिवस साजरा करण्याचा उद्देश देशातील उत्पादकता आणि गुणवत्तेबाबत जागरूकता वाढवणे हा आहे. हा दिवस साजरा करण्याचा उद्देश देशातील हा दिवस राष्ट्रीय उत्पादकता दिवस परिषदेद्वारे साजरा केला जातो. बारा ते अठरा फेब्रुवारी दरम्यान राष्ट्रीय उत्पादकता सप्ताह देखील साजरा केला जातो. नेक्स्ट आहे इंग्लंड विरुद्ध चार हजार आंतरराष्ट्रीय धावा करणारा पहिला भारतीय कोण ठरला? तर याची योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन, विराट कोहली. भारतीय क्रिकेटपटू विराट कोहलीने इंग्लंड विरुद्ध चार हजार आंतरराष्ट्रीय धावा पूर्ण केल्या आहेत. मालिकेतील तिसऱ्या एकदिवसीय सामन्यात त्याने बावन्न धावा करत हा टप्पा गाठला. इंग्लंड विरुद्ध अशी कामगिरी करणारा कोहली हा पहिला भारतीय आणि जागतिक क्रिकेटमध्ये सहावा खेळाडू ठरला आहे. नेक्स्ट आहे चौदावे आशियाई मत्स्य व्यवसाय आणि जलसंवर्धन मंच कोठे आयोजित करण्यात आले? तर याची योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक एक, नवी दिल्ली. चौदावा आशियाई मत्स्य व्यवसाय आणि जलचर मंच बारा ते पंधरा फेब्रुवारी दरम्यान नवी दिल्ली येथे आयोजित करण्यात आला. भारतीय कृषी संशोधन परिषदेच्या सहकार्याने आशियाई मत्स्य व्यवसाय सोसायटीद्वारे याचे आयोजन करण्यात आले. या मंचाची थीम आहे आशिया पॅसिफिकमधील निळ्या वाढीला हिरवे करणे. नेक्स्ट आहे राष्ट्रीय स्नूकर अजिंक्यपद दोन हजार पंचवीसचे विजेतेपद कोणी जिंकले? तर याची योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन, पंकज अडवाणी. पंकज अडवाणी यांनी पुन्हा एकदा राष्ट्रीय स्नूकर अजिंक्यपद जिंकले आहे, ज्यामुळे त्याचे छत्तीसावे राष्ट्रीय विजेतेपद आणि दहावे पुरुष स्नूकर अजिंक्यपद ठरलेले आहे. ओ एन जी सीचे प्रतिनिधित्व करताना अडवाणीने अंतिम फेरीत ब्रिजेश दमानी यांचा पराभव केला. या स्पर्धेतील कामगिरी आशियाई आणि जागतिक अजिंक्यपद स्पर्धेसाठी भारतीय संघ निश्चित करेल. ही स्पर्धा आशियाई आणि जागतिक चॅम्पियनशिपसाठी एकमेव निवड स्पर्धा आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, आज आपण काही महत्त्वाचे चालू घडामोडीचे घटक अभ्यासले. यासारखेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला लाईक करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.